नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण पाहणार आहोत पुणे जिल्ह्यातील केडगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमधील कांद्याचा आजचा बाजारभाव. अडतदार मे दिलीप पन्नालाल गुंदेचा यांच्या अडतीवरील.
11, 12, 13, 14, 15, 15, 25, 15, 50, 1600, 16 25, डबल पी करा, 1800, डबल सी करा. 14, 15, 15, 25, 15, 50, 1660, 1600, 1700, डबल सी करा. 450, 500, 600, 700, 800, 8 25, 8 50, 900, 9 25, 9 50, 1000, 1010, 1025, 1050, 1100, 1100 केपी करा. 1600, 1600, डबल पी करा. 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 17 25, 17 50, 1800, 18 25, 18 50, 18 50, डबल सी करा. 1000, 11, 12, 13, 14, 14.5, 15, 15, 25, 15 50, 1600, 1650, 1700, 1700, डबल सी करा. 13, 14, 15, 16, 17, 18, 1800, डबल सी करा. 15, 16, 17, 17 25, 17 50, 1800, 18 25, 18 50, 1900 मन डबल सी. 900, 1000, 11, 11.5, 12, 12.5, 13, 13 25, 13 50, 1400, 1400, डबल सी करा. 16, 16.5, 17, 17 25, 17 50, 17 60, 17 70, 17 75, 1800, 1800, डबल सी. 1000, 11, 12, 13, 14, 15, 15.5, 16, 17, 17 25, 17 50, 17 50, डबल सी. 1000, 11, 12, 13, 14, 15, 16, 16.5, 17, 17 25, 17 50, डबल सी कर. 1000, 1000 केपी करा. 15, 15.5, 16, 16 25, 16 50, 1700, 1700, डबल सी कर. 15 25, 15 50, 1600, 16 25, 16 50, डबल टी.